समजलं सगळ्यांना? हात वरती करा. नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हात वरती करा. समजलं? समजलं का तुम्हाला?
काय झालं परत फक्त समजून जायचं काय ते.
या रांगेत चिडीचूप उभा असलेले, जमिनीच्या दिशेने तोंड करून माना हलवणारे हे कोणी विद्यार्थी नाहीये. पोलिसांपुढे नांगी टाकलेले हे पुणे परिसरातील बदमाश अट्टल गुन्हेगार आहेत. पुणे शहराचे नवे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी गुन्हेगारांविरुद्ध मोठी कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पोलीस आयुक्त कार्यालयात गुन्हेगारांची परेड घेण्यात आली आहे. आजपर्यंत घेण्यात आलेली ही पहिलीच परेड आहे. पोलिसांनी पुण्यातले अट्टल गुन्हेगार व त्यांच्या बगलबच्चांना समज देण्यात आली. या परेडला तब्बल 267 गुन्हेगारांनी हजेरी लावली. सध्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या गुंडांना राजकारणी जवळ करत आहे. या आरोपावरून राज्याचे राजकारण चांगलेच तापले. मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव shreekant shinde यांच्यासोबत काही गुन्हेगारांचे फोटो व्हायरल झाल्यानंतरच राजकारणातला गुन्हेगारीला मिळत असलेला राजाश्रय यावरून राज्यात सरकारवर विरोधकांकडून टीका होते. यात भर पडली आहे ती गुन्हेगारी पार्श्वभूमीला प्रोत्साहन देणाऱ्या रील्स आणि व्हिडिओची. काही दिवसांपूर्वीच पुण्यातला कुख्यात गुंड असणारा निलेश घायवळ याची मंत्रालयातील अशीच एक रील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. मुख्यमंत्री शिंदे यांचे चिरंजीव shreekant shinde यांचा फोटो गुंड हेमंत दाभेकर याच्यासोबतचा व्हायरल झालाय. त्याआधी पुण्याचे पालकमंत्री असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिरंजीवांचा फोटो पुण्यातील गुंड गजा मारणेसोबत व्हायरल झाला होता. याच गजा मारणेचा मुख्यमंत्र्यांसोबतचा फोटो खासदार sanjay raut यांनी ट्विट केला होता. याबरोबरच अनेक गुन्हेगारांचे राज्यकर्त्यांबरोबरचे फोटो sanjay raut यांनी ट्विट केले. गेल्या काही काळामध्ये पुण्यामध्ये चालू असणाऱ्या गुन्हेगारी घडामोडी, खून, मारामारी यामुळे पुणे तिथे गुन्हे असे समीकरण बनले. यातच पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाचा कारभार नव्याने स्वीकारलेल्या amitesh kumar यांच्यामुळे गुन्हेगारांना धडकी भरली.
गुन्हेगारांच्या परेडला बाबा बोडके, गजा मारणे, निलेश घायवळ, सचिन पोटे सारख्या मोठ्या गुंडांचा समावेश होता. याबरोबरच शहरातील इतरही छोटे मोठे गुन्हेगार उपस्थित होते. पुणे शहरात अशा प्रकारे सर्व गुन्हेगारांना एकत्र करून परेड घेऊन समज देण्याची पुणे पोलिसांची ही पहिलीच वेळ होती. गुन्हेगारीचे उदात्तीकरण होईल अशा पद्धतीचे फोटो, व्हिडिओ आणि रील्स सोशल मीडियावर टाकण्यात येणार नाही. टाकल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, वेळप्रसंगी तडीपार देखील करण्यात येईल अशी तंबीच पोलिसांनी दिली आहे. कोणत्याही प्रकारे गुन्हेगारीला प्रवृत्त करण्याचे किंवा प्रेरणा देण्याचे वर्तन घडणार नाही याची दक्षता घेत पुणे पोलिसांनी गुन्हेगारांना फैलावर घेतले.
सीपी सरांचा क्लिअर कट तुम्हाला मेसेज आहे, अजेंडा आहे, समजलं? त्याचबरोबर कुठल्याही गुन्ह्याला तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती 107 CRPC 110 आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, MPD आहे. वेळप्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजले असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा. का समजले का? नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा. त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या 4-5 सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला?
पुणे पोलिसांनी घेतलेली ही भूमिका राज्यातील सर्व पोलिसांनी घेतल्यास गुन्हेगारांना रिपीट. पुणे पोलिसांनी घेतलेली ही भूमिका राज्यातील पोलिसांनी घेतल्यास गुन्हेगारांना वचक बसेल.